मनसेतून बाहेर पडलेल्या वसंत मोरेंचा अद्याप कुठल्याही पक्षात प्रवेश झालेला नाही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना अशा सगळ्याच पक्षातील वरिष्ठांच्या भेटीगाठी घेतल्यानंतर नुकतंच वसंत मोरेंनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची देखील भेट घेतली आहे खरं तर वसंत मोरेंना सुरुवातीपासूनच पुणे लोकसभा लढवायची आहे मनसे सोडल्यानंतर त्यांनी जवळपास सर्वच पक्षातल्या त्यांच्या भेटी गाठी घेतल्या त्यामुळे वसंत मोरे नेमकं कोणत्या पक्षात जाणार याविषयी अनेकांना उत्सुकता आहे की वसंत मोरे अपक्षच पुणे लोकसभा निवडणूक लढवणार अशाही चर्चा सुरू आहेत आणि या चर्चा सुरू असतानाच एक नवा ट्विस्ट आता समोर आलाय वसंत मोरे चक्क मनोज जरांगेंच्या गावी पोहोचलेत प्रकाश आंबेडकरांची भेट आणि लोकसभा निवडणूक लढवण्यावर सविस्तर चर्चा झाल्यानंतर वसंत मोरे हे थेट आंतरवाली सराटीत दाखल झालेत लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाने नेमकी काय भूमिका घ्यायची हे ठरवण्यासाठी निर्णायक बैठक सुरू असतानाच मोरे आणि जरांगे पाटील यांची भेट झाली आहे त्यामुळे पुणे लोकसभा निवडणुकीत एक नवा ट्विस्ट आला आहे आंतरवालीत सुरू असलेल्या मराठा समाजाच्या निर्णायक बैठकीत एक महत्वाचा निर्णय होण्याचीही शक्यता आहे पुण्यात वंचितकडनं लोकसभा लढवल्यास मराठा समाजाचा आपल्याला पाठिंबा असावा अशी विनंती करण्यासाठी वसंत मोरे आले होते अशी ही चर्चा आहे यावेळी वसंत मोरे यांनी नेमकं काय सांगितलंय पहा तुम्ही जरांगे पाटलांची भेट घेतलेली नेमकं भेटीमध्ये काय चर्चा झाली आता फक्त पाटलांच्या दर्शनासाठी मी आलो आणि मला वाटतं की अजून माझी सविस्तर चर्चा झालेली नाही आहे पुण्यातली जी आत्ताची राजकीय परिस्थिती आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने पुण्यामध्ये मतदान आहे मी आता त्यांना कागदावरती सगळे डिटेल्स दिले आणि मला वाटतं की जे मी कालच्याला सुद्धा आंबेडकर साहेबांसोबत आणि त्याच प्रकारची माहिती मी सगळी पाटलांना आल्यावरती सांगणार लग्नाला गेले लग्नावर कार्य त्यांच्यासोबत या पुणे लोकसभे संदर्भामध्ये जे काही मराठा समाजातून एक अपक्ष उमेदवार उभा केला गेला जाणार अशा पद्धतीचं ठरलं जात आहे त्यामुळे तुम्ही इच्छुक राहाल का मग शंभर टक्के मी अगदी सुरुवातीच्या काळापासून ज्या दिवशी मी बारा तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष सोडला त्या दिवशी मी अपक्ष उभा राहणार या विषयावरती मी ठाम आहे आणि काल सुद्धा मी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर यांना मी पाटलांना यासाठी भेटतो की मी अपक्ष म्हणून पुण्यामधनं मराठा उमेदवार आहे सकल मराठा समाजाचं काम मी आज दिवशी सुरुवातीपासून करतोय काही अडचणी होत्या परंतु त्या अडचणी असताना सुद्धा मी काम करत होतो नेतृत्वाखाली तुम्ही या शंभर टक्के मी सकल मराठा समाजाचा एक बाईक आहे मी या सगळ्या विषयामध्ये आहे होतो आणि राहणार आणि मला वाटतं की आज पाटीलची भूमिका संध्याकाळी घेणार आहे जी अख्ख्या महाराष्ट्राचा विचार त्यांना करायचा आहे महाराष्ट्रामधून सगळ्या भागामधून त्यांच्याकडे आता लोक आलेली आहेत आणि मला वाटतं की सुद्धा आमच्या पुण्यामधले बरेच लोक इकडे आले त्यांनी सुद्धा आमच्या पुण्याची बाजूची काय आहे त्याच्यामध्ये फाईल दिलेली आहे आणि त्या फाईलमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने जी यादी देण्यात आली यादीमध्ये माझं सुद्धा नाव आहे आज पाटील जी भूमिका घेतील ती संपूर्ण सकल मराठा समाजाला मान्य असणार आहे त्यामुळं संध्याकाळच्या भूमिकेकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे पुण्यामधून अजूनही काही इच्छुक इथं आलेले आहेत आलेले सकल मराठा समाजाची मीटिंग झाली त्याच्यामध्ये चार पाच नावं आहेत आता शेवटी निवडणूक आहे याच्यामध्ये कुणाला तू करू नको तू करू नको असं नाही आणि पाटील जर सकल मराठा समाजाचं नेतृत्व करतात तर त्यांच्यापुढे प्रत्येकजण प्रत्येक जण आलेलं आहे आणि त्यांनी प्रत्येकाने स्वतःची बाजू मांडली जी मी सुद्धा माझी बाजू मांडली जर पाटीलांनी दुसरा उमेदवार दिला तर तुम्ही त्यांच्या विरोधात लढणार बुर। अपक्ष म्हणून अपक्ष म्हणून उमेदवार असं मला वाटतं की पाटील आणि सकल मराठा समाज माझ्या नावाचा शंभर टक्के पुण्यामध्ये सक्षम उमेदवार म्हणून मनसे आणि भाजप वगळता राज्यातील सर्वच प्रमुख नेत्यांसोबत चर्चा केल्यानंतर वसंत मोरे यांनी जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा केली आहे लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाचा एक उमेदवार देण्याची चाचपणी मनोज जरांगे पाटील यांच्या वतीनं सुरू आहे आणि पुणे लोकसभा मतदारसंघातून मला उमेदवारी द्यावी अशी विनंती जरांगे पाटील यांनी केल्याचं बोललं जात आहे आता जरांगे पाटील नेमका काय निर्णय घेणार आणि वसंत मोरे यांची भूमिका यापुढे काय असेल हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे जालन्याहून अनंत साईंसह अश्विनी जाधव धोकेदारी लोकमत डॉट कॉम